भारतीय बौद्ध महासभातर्फे पहिली धम्मसंगीती धम्म परिषद कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुका तिगरे येथील आशीर्वाद मंगल कार्यालयातील मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभाकर कांबळे होते. भंते सुमेध बोधी यांनी धम्मदेसना दिली. उद्घाटन भिकाजी कांबळे यांच्या हस्ते झाले. त्यानंतर दीपप्रज्वलन राजेंद्र भोसले यांच्या हस्ते झाले. महामानवांच्या प्रतिमेचे पूजन वंचितचे जिल्हाध्यक्ष जे के गायकवाड यांच्या हस्ते झाले. यावेळी नांदेड, सांगली, पुणे, यवतमाळ, सातारा जिल्ह्यातील बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने भाग घेतला होता.
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा हातकणंगलेच्या वतीने संबंध तालुक्यामध्ये धम्म चळवळीचं काम, आंबेडकरी चळवळीचं काम गतिमान करण्यासाठी रोज सकाळी सहा ते नऊ या वेळेत या हातकणंगले ग्रुपच्या वतीने ऑनलाईन धम्मसंगती हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. या धम्मसंगतीच्या माध्यमातून रोज सकाळी सहा वाजता डॉक्टर बाबासाहेबांचा विचार, महामानवांचा विचार, संविधानाचा विचार आणि त्याचप्रमाणे तथागतांचा विचार हा जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी हा जो ग्रुप आहे तो एक वर्षापासून कार्यरत आहे. या एक वर्षापासून अनेक जिल्ह्यातील अनेक बंधू आणि भगिनी, अनेक उपासक आणि उपासिका या लिंकला जोडले गेले. या लिंकला जोडलेल्या माध्यमातून या सर्व उपासक उपासिकांना, बंधू भगिनींना एकत्र आणणं हा एक उद्देश या धम्मसंगतीचा होता. त्याचप्रमाणे हातकणंगले तालुक्यातील बौद्ध बांधवांना, उपासकांना एक चांगले विचार, वेगवेगळे पाच विष- विषयाचे विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवणं हा देखील विचार याच्यामध्ये होता. तालुका शाखेच्या वतीनं या वर्षभरामध्ये दोन युवक श्रामणेर शिबिर घेण्यात आली, दोन समता सैनिक दलाची शिबिर घेण्यात आली. त्याचप्रमाणे लहान मुलांचे आनंद मेळावे सुद्धा या परिषदेमार्फत घेण्यात आले. या सर्व माध्यमातून लोकांच्यापर्यंत हा धम्म पोहोचवणे हा एकमेव उद्देश डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेला जो आदेश आहे तो अगदी हे जे आमचे कार्यकर्ते आहेत, उदाहरणार्थ आदरणीय कोल्हे सर आहेत, आदरणीय आमचे चव्हाण सर आहेत, आदरणीय अमर कांबळे सर आहेत, आदरणीय विश्वनाथ कांबळे सर आहेत, या सर्वांच्या बरोबरच ऑनलाईनचे जे काही आमचा ग्रुप आहे, लीलाताई या बीडच्या असतील किंवा नाशिकच्या आदरणीय मायाताई असतील, प्रकाश रुपवते सर असतील, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या महानंदाताई असतील, त्याचप्रमाणे रेखाताई असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आदरणीय अश्विनीताई असतील, या सर्वांच्या माध्यमातून ही धम्मसंगती यशस्वी करण्याचा हा प्रयत्न आमचा होता आणि तो सफल झालेला आहे असा मी मानतो.
अश्विनी नितीन पवार, बदलापूर ठाणे येथून. मी आत्ताच म्हणजे धम्मसंगीती मंचा मंच जो सुरू केला आहे सरांनी, ऑनलाईन संकल्पना ऑनलाईन संकल्पना जी सरांनी सुरू केली आहे बा प्रभाकर सरांनी, त्यामध्ये आम्ही जॉईन झालो आणि तिथून आम्हाला धम्म काय आहे, बाबासाहेब आंबेडकर काय आहेत, आम्ही फक्त आजपर्यंत बाबासाहेब आंबेडकर हे नावच हा ऐकून होतो, पण ते नक्की काय आहेत हे आम्हाला कळायला लागलं. बुद्ध आणि त्यांचा धम्म काय आहे हे आम्हाला कळायला लागलं आणि त्यांनी जो धम्माचा प्रसार आणि प्रचार सुरू केलेला आहे आम्ही त्या मार्गावरती एक पाऊल टाकलं आहे आणि महिलांमध्ये खरंच या गोष्टीची जागृती होणं खूप गरजेचं आहे. जेव्हा एखादी महिला जागृत होते तेव्हाच ती परिवाराला पुढे नेऊ शकते आणि परिवारावरही आपोआप हे धम्मसंस्कार घडले जातात. तर आतापर्यंत आमचा महिला वर्ग पाहिजे तसा जागृत नाही झाला होता. ते आपल्या म्हणजे अजूनही त्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये अडकून होते. आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या असतील किंवा त्यांचे काही पर्सनल प्रॉब्लेम असतील, बऱ्याचशा गोष्टी असतील, त्यामुळे त्या अडकून होत्या. पण आता सध्या त्यांना ते धम्म कळणं गरजेचं आहे.
विचारला का विहार आहे आणि विहारांना कुलप लावलेली आहे, परंतु आज भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर करून एकाहत्तर वर्ष पूर्ण झाले, परंतु आम्हाला धम्म काय आहे हा आम्हाला समजला नाही. कारण की आजवर आम्ही लोकांना जेव्हा प्रवचन देतो, प्रबोधन करतो, त्यावेळेस आम्ही लोकांना हे सांगतो की ह्या देवानी काय केलं, ह्या म्हणजे देवाधर्मावरती अनेक गोष्टीवरती आम्ही ज्या गोष्टीवरती बोलायला नाही पाहिजे त्यावरती आमच्याकडनं खूप बोललं जातं. आणि आम्हाला जो हा धम्म दिला, भगवान बुद्धांचा जो चार आर्य सत्य, जो सत्याचा शोध, जो मानवमुक्तीचा जो धम्म आम्हाला दिला, तो आम्ही सांगण्यासाठी कुठेतरी कमी पडतोय असं मला स्वतःला वाटतं. कारण की आम्ही ज्या गोष्टी सांगायच्या नाही त्या गोष्टी वारंवार खूप खूपदार जिथं जिथं आम्हाला वेळ भेटला तिथं तिथं आम्ही या देवधर्मांवरती ज्या गोष्टीवरती आम्हाला टीकाटिप्पणी करण्यासाठी वेळ देतो, परंतु तो वेळ आम्ही जर कधी वाया घालवत आहे, तो वेळ जर आम्ही या चांगल्या गोष्टींवरती जर कधी भर दिला की आम्हाला हा धम्म काय शिकवतो, या धम्मातून आम्हाला काय घ्यायचं आहे, हे जर कधी आम्ही खऱ्या अर्थाने धम्म समजून घेतला, लोकांपर्यंत जर पोहोचलो तर जे हे विहाराला लागलेले टाळे ते खुले होतील. कारण की आज हातकणंगले तालुका, कोल्हापूर शहर इतक्या दूरवर असताना ही जी लिंक, ऑनलाईन लिंक चालू केलेली प्रभाकर सरांनी, त्या लिंकच्या माध्यमातून आज आम्ही एक हजार किलोमीटरचा प्रवास करून आज या धम्मसंगीतीला आलो आहे. कारण याच्या मागचं एकच आहे की जे धम्म जो आपल्याला आवश्यक आहे, ज्या जे ज्ञान आपल्याला घ्यायचं आहे, त्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला या धम्मसंगीती ग्रुपमधून भेटल्या आणि आज आम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेलो आहोत.
भारतीय बौद्ध महासभा कोल्हापूर जिल्हा अंतर्गत भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेच्या वतीनं आज दोन नोव्हेंबर रोजी या चोकाक आणि रुकडी अतिग्रे या भागामध्ये पहिली धम्मसंगीती अर्थात धम्मपरिषद मोठ्या उत्साहात संपन्न झालेली आहे. धम्मदेशनाकार आदरणीय पूज्य भंते डॉक्टर सुमेध बोधीजी, महासचिव, राष्ट्रीय महासचिव भिक्खू संघ चैत्यभूमी दादर यांनी या ठिकाणी धम्मदेशना दिलेला आहे. सकाळपासून सकाळी दहा वाजल्यापासून हा कार्यक्रम धम्मपरिषदाचा सुरू होता. यामधून विविध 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 मार्गदर्शकांनी यामध्ये पूज्य स बदन समे सुमेध बोधीजी, त्याचबरोबर.